नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
दख्खन कार्यगौरव सन्मान व पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. कोडोली तालुका पन्हाळा येथे यशस्वी फाउंडेशनच्या वतीने देण्यात येणाऱ्या दख्खन कार्यगौरव सन्मान व पुरस्कार वितरण सोहळ्यावेळी बोलताना रुपाली चाकणकर यांच्यासोबत व्यासपीठावर विनीता पाटील, डॉक्टर जयंत पाटील, बाबासाहेब पाटील, अमरसिंह पाटील, भारत पाटील व इतर मान्यवर. जग चंद्रावर चालले असून आम्ही अजून जुन्या वाईट प्रथेतच अडकलो असून महिलांनी चालू ठेवलेल्या विधवा प्रथेला आता विरोध केला पाहिजे. तसेच मोबाईल व टीव्हीमुळे संवाद कमी होऊ लागला असून यातून आत्महत्येचे प्रकार वाढू लागले असल्याने इथून पुढे एकत्र कुटुंब पद्धत होणे गरजेचे आहे, असे मत महाराष्ट्र राज्य महिला आयोग व महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी यशस्वी फाउंडेशनच्या वतीने घेण्यात आलेल्या समाजकार्यात स्वतःला वाहून देऊन अहोरात्र कार्य करणाऱ्यांचा दख्खन कार्यगौरव सन्मान व पुरस्कार वितरण सोहळ्यावेळी बोलताना व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार चंद्रदीप नरके होते. कैलासवासी माजी आमदार यशवंत एकनाथ पाटील, कैलासवासी प्रदीप पाटील व कैलासवासी वासंती देवी पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. सुरुवातीला यशवंत शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव डॉक्टर जयंत पाटील यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यशस्वी फाउंडेशनच्या अध्यक्षा हे महिलांसाठी करत असलेल्या कामाचे कौतुक करत त्यांच्या कार्याने आम्ही भारावलो असून त्यांनी अजितदादा राष्ट्रवादी गटात सामील होण्याचे आवाहन केले. यावेळी आपल्या अध्यक्षीय भाषणात आमदार चंद्रदीप नरके म्हणाले, सर्वांनी एकत्र येऊन काम केल्यास यश नक्की मिळेल, असे म्हणत घर एकत्र आणण्याचा प्रयत्न ठेवा असा संदेश दिला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्हा अध्यक्ष व केडीसीसी बँक कोल्हापूर संचालक बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, जिल्हा परिषद कोल्हापूर माजी उपाध्यक्ष भारत पाटील, गोकुळ संचालक अमरसिंह पाटील यांनी मनोगतातून माजी आमदार कैलासवासी यशवंत एकनाथ पाटील यांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी यशस्वी फाउंडेशन अध्यक्षा विनीता पाटील यांनी आपल्या भाषणातून यशस्वी फाउंडेशन करत असलेल्या कार्याचा आढावा घेत झाडे लावा व झाडे जगवा असा संदेश दिला. प्रास्ताविकात डॉक्टर अभिजित इंगवले यांनी यशस्वी फाउंडेशनच्या कार्याची माहिती दिली. यावेळी कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी महिला अध्यक्ष शीतल फराटके, वारणा साखर कारखाना संचालक सुभाष पाटील, आप्पासाहेब पाटील, नंदनसिंह पाटील, पद्मजा पाटील, अमृता पाटील, गीतादेवी पाटील, राजनंदिनी पाटील, कोडोली अर्बन बँकेचे अध्यक्ष राहुल पाटील, बाळासाहेब पाटील, बाजीराव मेनकर यांच्यासह कोडोली परिसरातील प्रतिष्ठित नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन जत, सचिन फल्ले तर आभार मंदार पसरणीकर यांनी मानले.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.